नाश्त्यासाठी बऱ्याच वेळी आपण डोसे बनवतो, पण नेहमी एकाच पद्धतीचे डोसे बनवण्यापेक्षा आज हे अगदी स्पंजसारखे मऊसूत आणि जाळीदार लोणी डोसे बनवतोय. योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत वापरली म्हणजे डोशांना बघा फार सुंदर रंग येतो, आतपर्यंत व्यवस्थित जाळी होते आणि हे डोसे बघा अगदी कापसासारखे मऊसूत होतात. डोसे अगदीच परफेक्ट व्हावे यासाठी त्याचं साहित्य अचूक घेणं फार गरजेचं आहे. तर सुरुवातीला इथे मी तांदूळ घेते, तर या वाटीने बरोबर दोन वाट्या भरून तांदूळ घेतले. नेहमीचा भाताचा तांदूळ किंवा मग रेशनचा तांदूळ सुद्धा वापरू शकता. दोन वाटी तांदळासाठी बरोबर अर्धी वाटी ही उडीद डाळ घ्यायची. आता एवढ्या प्रमाणासाठी नेहमी आपण कांदे पोहे खातो त्या चमच्याने बरोबर एक चमचा भरून हे मेथी दाणे घेतले. पीठ चांगलं फर्मेंट व्हावं यासाठी मेथी दाणे घालणं फार गरजेचं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि साधारण दोन ते तीन पाण्याने हे तांदूळ डाळी अगदी व्यवस्थित धुवून घ्यायच्या. डाळ तांदूळ सगळं वेगवेगळ्या भांड्यांमध्ये भिजवण्यापेक्षा सर्व इथे मी एकाच भांड्यामध्ये भिजवलेलं आहे. नेहमीच्या डोशामध्ये आपण साबुदाणा वापरत नाही, पण या स्पंज डोसामध्ये पाव वाटी भरून साबुदाणे घालायचे. आता पुन्हा पाणी घालायचं आणि एका पाण्याने हे सर्व साहित्य पुन्हा एकदा धुवून काढायचं. आता यातील हे सर्व पाणी काढून यामध्ये दुसरं जास्तीचं पाणी घालायचं. डाळ तांदळाच्या वर येईपर्यंत पाणी असावं. यावर आता झाकण ठेवून साधारण चार तास तरी बाजूला ठेवायचं. शक्यतो चार तास पुरेसे होतात, यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. साधारण चार तासानंतर झाकण काढल्यावर बघा यातील डाळ तांदूळ साबुदाणे अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. हे एवढं साहित्य तर झालं, पण आपले डोसे अगदी मऊ लुसलुशीत आणि कापसाप्रमाणे व्हावे यासाठी यामध्ये एक वाटी पोहे घालायचे. तर हे पोहे आत्ताच धुवून यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं. हे डाळ तांदूळ वाटेपर्यंत हे पोहे सुद्धा अगदी मौसूद भिजले जातील. याचं पीठ चांगलं फर्मेंट व्हावं यासाठी लक्षात ठेवायची टीप म्हणजे हे मिश्रण वाटताना सुद्धा यामध्ये दुसरं पाणी न घालता जे आपण हे डाळ तांदूळ भिजवण्यासाठी वापरले त्याच पाण्याचा वापर करायचा. हे वाटताना सुद्धा याची भरड वगैरे न ठेवता शक्य तेवढं अगदी बारीक वाटायचं. हातावर घेऊन पाहिल्यावर बघा हाताला अगदी मौसूद जाणवतंय. तर अशाच पद्धतीने हे सर्व मिश्रण वाटायचं आणि एखाद्या मोठ्या डब्यामध्ये किंवा असं मोठ्या वाडग्यामध्ये काढायचं. पोहे सुद्धा चांगले भिजले आहेत. आता शेवटची बॅच वाटताना यामध्ये हे पोहे घालते. तर हातामध्ये चुरून बघायचे, अगदी पूर्ण असे मऊसूद झालेत. तर सर्व डाळ तांदूळ पोहे मिक्सरमधून असं वाटून घेतलं. पीठ फार घट्ट वाटत असेल तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मग ते या पिठामध्ये ओतायचं. आता हे मिश्रण अगदी चांगलं फर्मेंट व्हावं यासाठी स्वच्छ हाताने साधारण एक मिनिटभर असं फेटून घ्यायचं.
यावर झाकण ठेवल्यानंतर एखादा उबदार कपडा घ्यायचा आणि चारी बाजूने व्यवस्थित गुंडाळायचा, म्हणजे कमी वेळात सुद्धा हे पीठ पूर्णपणे फर्मेंट होतं. तर साधारण नऊ सव्वा नऊ तास हे पीठ मी फर्मेंट करायला ठेवलेलं. पीठ बघा अगदी पूर्ण वरपर्यंत आलंय. पिठाला फार सुंदर अशी जाळी आली. आता ही जाळी न मोडता अगदी हलक्या हाताने यातील आपल्याला जेवढ्या पिठाचे डोसे बनवायचे आहेत तेवढं पीठ बाजूला काढायचं. बरं, हे शिल्लक राहिलेलं जास्तीचं पीठ सुद्धा यामध्ये मीठ न घालता फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे पुढचे दोन दिवस आपण याचे डोसे बनवू शकता. आणि हे जे डोशांसाठी पीठ काढलंय यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे मीठ सुद्धा हलक्या हाताने असं मिसळायचं आणि एका बाजूला तवा गरम करत ठेवायचा. लोणी डोसे हे फार पातळ नसून थोडेसे जाडसरच असतात, त्यामुळे या पिठाची कन्सिस्टन्सी बघा यापेक्षा पातळ पीठ करायचं नाही. बाजूला तवा सुद्धा चांगला कडकडीत गरम झालाय. आता तव्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं. हे पाणी कागदाने अगदी व्यवस्थित पुसायचं आणि मग मध्यभागी हे पीठ घालायचं. तर हे पीठ घालताना सुद्धा शक्यतो असं थोडंसं वरून घालायचं, म्हणजे आपोआपच ते तव्यावर असं पसरलं जातं. नेहमीच्या डोशासाठी एक पळी भरून पीठ पुरेसं होतं, पण लोणी डोसा काहीसा जाड असतो, त्यामुळे या दोन वाट्या भरून पीठ घातलं. यावर बघा लगेच अशी जाळी यायला सुरुवात होते. यावर झाकण ठेवायचं आणि साधारण एक मिनिटभर याला असं शिजू द्यायचं. झाकण फार वेळ न ठेवता लगेच काढलं आहे. आता याला बघा वरून असं लोणी लावायचं. तर शक्य असेल तर घरगुती लोणी लावायचं, म्हणजे या डोशाला खूप छान अशी चव येते. हे असं लोणी लावलं म्हणजे ही जी जाळी पडली आहे त्याच्या प्रत्येक छिद्रातून हे लोणी आतपर्यंत जातं. डोसे भाजत आले की आपोआपच बघा अशा कडा सुटल्या जातात. आता सुरुवातीला अशा कडा सोडवायच्या आणि मग हा डोसा परतायचा. तर हा डोसा परतल्यानंतर दुसऱ्या बाजूने मात्र फार वेळ भाजायचा नाही, साधारण फक्त अर्धा मिनिट भाजायचा आणि मग हा डोसा सर्विंगसाठी तयार आहे. डाळ तांदळाचं चांगलं योग्य प्रमाण आणि नंतर पीठ सुद्धा व्यवस्थित फर्मेंट झालं म्हणजे बघा डोशाला छान अशी जाळी येते. याच पद्धतीने हे सर्व डोसे मी बनवून घेते. तर अजून एक डोसा बघा मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. डोशाची वरची बाजू हलकीशी अशी कोरडी होत आली की मग यावर असं लोणी लावायचं. गॅस कमीच ठेवण्यापेक्षा शक्यतो मध्यम गॅस ठेवला म्हणजे डोसे सुद्धा बघा एका बाजूने छान असे खरपूस भाजले जातात आणि दुसऱ्या बाजूने अगदी मऊ लुसलुशीत राहतात. डोशाला बघा रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे. तर हे डोसे बघा अगदीच जाडसर आहेत, पण खाताना कुठेही घशात अडकल्यासारखे जाणवत नाहीत. दोन वाट्या तांदळासाठी फक्त अर्धी वाटी उडीद डाळ वापरली आणि नंतर पोहे वापरले म्हणजे हे डोसे असे मऊ लुसलुशीत राहतात. तर नेहमी एकाच पद्धतीने डोसे बनवण्यापेक्षा कधीतरी असे स्पंज सारखे लोणी डोसे बनवून बघा, घरातील लहान मोठे सर्वजण फार आवडीने खातील. बरं, तुम्हालाही आजची लोणी डोसे बनवायची पद्धत, वापरलेलं प्रमाण कसं वाटलं कमेंट करून कळवा.
आजचे हे डोसे बनवण्यासाठी किंवा मग संपूर्ण ब्रेकफास्ट सिरीजमध्ये कुठेही सोडा इनो न वापरता किंवा मैद्याचा वापर न करता आपण सर्व नाश्त्याचे पदार्थ बनवतोय. आपल्याला विनंती आहे, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान पौष्टिक आणि झटपट होणारे पदार्थ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.